Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक सोपा आणि तुम्ही अगदी पहिली दुसरी पासून शिकत आलात असा घटक पाहणार आहोत. हा शिष्यवृत्ती पूर्व परीक्षा, इतर सर्व परीक्षा, मंथन, प्रज्ञाशोध, इतर सगळ्याच परीक्षांसाठी उपयुक्त आहे. दुसरीला आहे, तिसरीला आहे, चौथीला आहे, पाचवीला आहे. यावर हमखास एक प्रश्न असतो. आपण तो घटक सोपा आहे, सरळ घटकाला सुरुवात करू. बघा, आज ह्याच्यामध्ये आपण नेम ऑफ ॲनिमल्स पाहणार आहोत. म्हणजे काय? प्राण्यांची नावे, हा, त्याच्यानंतर पक्ष्यांची नावे, त्यांचे शेल्टर. शेल्टर म्हणजे काय? शेल्टर म्हणजे त्यांचे घर, निवारा. शेल्टर म्हणजे काय? निवारा, जिथं ते राहतात असं घर, ते पाहणार आहोत. हा इंग्लिश विषयाशी संबंधित घटक आहे, आपण त्याचा पहिला पार्ट करत आहोत. बघा, लिव्हिंग प्लेसेस किंवा लिव्हिंग प्लेस अँड sound, ते कुठं राहतात आणि त्यांचा आवाज कसा असतो. आवाज बघा कसा असतो. आता आपण जर म्हटलं की कोंबडीचा आवाज कसा असतो, ठीक आहे, किंवा पक्ष्यांचा आवाज कसा असतो, चर्प कसा असतो, चर्पिंग, बर्ड्स आर चर्पिंग. त्याच्यानंतर लायनचा, त्याच्या आवाजाला काय म्हणतात? रोअरिंग. ओके, आणि ह्याच गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्यात. किंवा घोडा कशात राहतो, तर घोडा मराठीत जर विचारलं तर तबेल्यात राहतो. मग त्याला इंग्लिशमधून काय म्हणतात? त्याला स्टेबल म्हणतात. स्टेबल म्हणजे काय? पागा. घोड्याला राहण्याची जागा, तिला मराठीतून पागा म्हणतात, इंग्लिशमधून स्टेबल म्हणतात, STABLE. ठीक आहे, अशाच गोष्टी आपण समजावून घेऊ. चला, आपल्यासमोर स्क्रीनवर जे चित्र दिसत आहेत, इथं पहिल्यांदा प्राणी लिहिलेला आहे. बघा, प्राणी, त्याच्यात सगळंच आलंय, पक्षी वगैरे आहे. त्याच्यानंतर इथं निवारा आहे, निवारा, मी इथं घर सुद्धा लिहितो, घर. ओके, आणि त्याच्यानंतर त्यांचा आवाज, sound. ओके, बघा या तीन याच्याने आपण पाहणार आहोत. आता इथं पहिला शब्द आहे hen. Hen, do you know hen? तुम्हाला माहिती आहे का काय हेन म्हणजे? हेन म्हणजे कोंबडी. ठीक आहे, मग कोंबडी कुठे राहते? मराठीतून काय म्हणतो आपण? खुराडे. काय म्हणतो? खुराडे. ठीक आहे, खुराडे. आणि कोंबडी जर खुराड्यात राहत असेल तर त्याला इंग्लिश मधून म्हणतात कूप. काय म्हणतात? कूप. ओके, कूप. ठीक आहे, कूप म्हणतात. त्यानंतर ती आवाज कसा करते? क्लक. कसा करते? हा, cluck, CLUCK, cluck. ठीक आहे, असा आवाज करते. मग आता तीन गोष्टी आपण बघितल्या. आपण बर्ड बघितला, तो बर्ड आहे हेन. ती काय करते? हेन अंडे देते. What does it means? ती एग्स देते. ठीक आहे, त्याच्यानंतर ती ज्या घरात राहते त्याला कूप म्हणतात, COOP, ठीक आहे, कूप. आणि the sound she makes, that is called as a cluck, CLUCK. ठीक आहे, बघा पहिला बर्ड आपण बघितला. दुसरा आहे ॲनिमल हॉर्स.
Horse means what? HORSE, horse म्हणजे घोडा. ठीक आहे. आणि तो राहतो स्टेबल. स्टेबलला मराठीतून काय म्हणतात? पागा. ओके, पागा, घोड्याची राहण्याची जागा, स्टेबल. ठीक आहे, घोडा तिथे राहतो आणि तो आवाज काय करतो? नी, NEI NEIGH, नी. ठीक आहे, म्हणजे घोड्याच्या आवाजाचं स्पेलिंग नीट लक्षात घ्या, किमान 5 वेळा लिहून बघा, स्पेलिंग वेगळं आहे, NEIGH. ह्याच्यामध्ये स्पेलिंगचं करेक्शन सुद्धा विचारलं जातं. तिसरं डॉग. डॉग राहतो कॅनल मध्ये. कुठे राहतो? कॅनल. ठीक आहे, बघा मी इथं लिहितो केनेल, म्हणजेच त्याचं सुद्धा एक विशिष्ट प्रकारचं खुराड्यासारखंच असतं आणि त्याचा आवाज येतो बार्क, भुंकतो. काय करतो कुत्रा? काय करतो? भुंकतो, त्याला म्हणतात बार्क, BARK. त्याचं स्पेलिंग सुद्धा लिहून बघा, बार्क. आता एक तर तुम्ही वही सोबत ठेवा, व्हिडिओ पॉज करा आणि लिहून काढा एक एक शब्द, किंवा तसा मग नंतर झालं. लायन, लायनचं स्पेलिंग LION, lion. तो राहतो डेन मध्ये, डेन, DEN. ठीक आहे, आता डेन सारखाच रायमिंग वर्डचा आपण व्हिडिओ आधी केला होता, घटक केला, त्याच्यामध्ये बघा डेनचा व्हिडिओ, डेन सारखे रायमिंग वर्ड काय आहेत? पेन आहे, हेन आहे, मुद्दाम वरती आला म्हणून सांगतो, टेन आहे. हे चार झाले रायमिंग वर्ड. रायमिंग वर्ड म्हणजे काय? यमक जुळवणारे शब्द. ओके, आणि त्याचा आवाज आहे roar, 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 roar. ठीक आहे, गर्जना करतो. सिंह काय करतो? गर्जना. मराठीतून त्याला काय म्हणतात? गर्जना. आणि जिथं सिंह राहतो त्याला म्हणतात गुहा. काय म्हणतात? गुहा. ओके, बघा आता आपण त्याचा उच्चार बघितला, त्याचं स्पेलिंग बघितलं, LION lion. हे स्पेलिंग मागे पुढे करून सुद्धा ओळखायला येतं आणि त्याची हिंट दिली जाते, क्लू, का ह्या स्पेलिंग मधून योग्य शब्द शोधा. तो शब्द असतो लायन. त्याचा आवाज काय असेल ते बघा, मग त्याचा आवाज असतो रोअर. एकात एक प्रश्न टाकले की थोडा गुंता वाढतो, म्हणून हे घटक व्यवस्थित लक्षात घ्या. पाचवा शब्द आहे एलिफंट. एलिफंट काय आहे? It is a biggest animal, सर्वात मोठा प्राणी आहे की नाही? तो बलवान असतो आणि तो शाकाहारी असतो. मग त्याच्यानंतर तो राहतो जंगलात. कुठं राहतो? जंगल. मग आता मराठीतून जिथं राहतो ना त्या शब्दाला मराठीमध्ये एक सेपरेट शब्द आहे, त्याचं मी नाव लिहितो बघा. हत्ती जिथं राहतो त्याला अंबारखाना म्हणतात. कुठं राहतो हत्ती? हत्ती जिथं राहतो त्याला मराठीमधून अंबारखाना काय म्हणतात? अंबारखाना. ठीक आहे, आणि इथं मात्र इंग्लिशमध्ये त्याला जंगल म्हटलं. काय म्हटलंय? जंगल. म्हणजे हत्ती जंगलात राहतो आणि त्याचा आवाज ट्रम्पेट sound काय हत्तीचा? TRUMPET, trumpet. ठीक आहे, येतंय लक्षात? बी, बी म्हणजे काय? BEE, बी म्हणजे मधमाशी. ओके, आधीच्या ह्याच्यात सुद्धा आपण हा भाग बघितलेला आहे, मधमाशी. ठीक आहे, मधमाशी ती राहते पोळ्यामध्ये. पोळ्यामध्ये याचं स्पेलिंग नीट बघा, स्पेलिंग खूप सोपं आहे. बीचं स्पेलिंग लिहायचं, नंतर आहे HIVE, bee hive, bee hive, hive म्हणजे पोळं. ठीक आहे, मधाचे पोळे, काय म्हणतात याला? मधाचे पोळे. ओके, आणि तिचा जो आवाज आहे that is called buzz. काय म्हणतात? बज. ठीक आहे, ओके, मधमाशीचा आवाज जो आहे तो आहे बज. ओके, चला पुढचं बघू. बघा, मधमाशीचा तिचं स्पेलिंग आपण बघितलं BEE आणि तिच्या घराचं स्पेलिंग बघितलं बी हाईव्ह, HIVE. त्याच्यानंतर तिचा आवाज बज आहे. आता मी तुम्हाला तीन गोष्टी लक्षात आणून देतो. बघा, तिचं स्पेलिंग बी पासून आहे. ओके, तिच्या घराचं स्पेलिंग बी पासून आहे आणि तिच्या आवाजाचं स्पेलिंग सुद्धा बीच आहे, बज. असाही प्रश्न होता. ओके, असा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. माऊस, पुढचं बघा, MOUSE, mouse. आता याच्याशी रायमिंग असणारा दुसरा एक शब्द आहे HOUSE, house. ठीक आहे, मग आता माऊस हे ह्याच्यामध्ये उंदीर राहतो समजा, आणि तो राहतो, माऊस कुठे राहतो? तो होल. कुठे राहतो? Hole. Mouse lives in a hole. मग होलचं स्पेलिंग काय आहे हो? HOLE, hole. आणि त्याचा आवाज मात्र वेगळा आहे, त्याचं स्पेलिंग सुद्धा वेगळं आहे, स्क्वॅक. काय आहे? क्वॅक. ठीक आहे, स्क्वॅक. बघा, SQUEAK हे स्पेलिंग विचारल्यानंतर याचं करेक्ट स्पेलिंग विचारतात, त्याच्यात मुलांची चूक होते. म्हणून स्पेलिंग किमान 5 वेळा लिहून बघा. किती वेळा? 5 वेळा लिहून बघायचे. ओके, ह्याच्यानंतर पुढचं स्पेलिंग आहे duck. Duck is a bird. Okay, he lives in a water, तळ्यामध्ये असतो, त्याला आपण काय म्हणतो? लेक पण म्हणतो. त्याच्यानंतर he makes a quack. मुलं काय करतात, हे जे क्वॅक आणि याच्यामध्ये कन्फ्युजन होतं, तर चुकायचं नाही. Duck makes a sound that is called quack. ठीक आहे, आपण बर्ड्स यांचे घर आणि त्यांचं हे बघितलं. आता त्याच्यावरचे काही प्रश्न बघू. बघा, याच्यामध्ये सॅम्पल क्वेश्चन्स आहेत. What sound Is what sound does the animal in the picture makes? What sound does the animal in the picture makes? चित्र कुणाचं आहे हो? कुणाचं आहे? हत्तीचं. Okay. Elephant is a biggest animal. हा, he has a long trunk and four legs with a strong and heavy belly. बरोबर आहे. त्या ट्रंकने तो काय करतो? He lift the wood logs, म्हणजे लाकडी ओंडके उचलतो. अँड त्याचा जो आवाज आहे तो आहे, मी आधीच सांगतो, ट्रम्पेट. त्याचा आवाज चित्कार, काय करतो तो? मोठ्याने आवाज करतो, त्याला म्हणतात ट्रम्पेट. ठीक आहे, हे विसरायचं नाही. हत्तीच्या आवाजाला ट्रम्पेट म्हणतात. नी हा घोड्याचा आवाज आहे, बार्क हा कुत्र्याचा आहे, तर क्वॅक हा बदकाचा आवाज आहे. ठीक आहे. पुढचं बघा, नी हा घोड्याचा आहे, बार्क हा कुत्र्याचा आहे, क्वॅक हा डकचा आहे, परंतु एलिफंटच्या आवाजाकरता ट्रम्पेट हा शब्द वापरलेला आहे. पुढचं second, what is the living place of a horse? Horse कशात राहतो? आधीच सांगितलं, घोड्याचे राहण्याचे ठिकाण कोणते? कूप नाही, कूपमध्ये तर कोंबडी राहते, होलमध्ये उंदीर राहतो, कॅनेलमध्ये कुत्रा राहतो. मग घोडा राहतो ती जागा आहे स्टेबल. काय आहे? Stable. What is the spelling of stable? मग स्पेलिंग काय आहे स्टेबलचं? काय सांगता येईल आपल्याला? STABLE. ह्याच्यामध्ये दोन स्पेलिंग आहेत बघा, किंवा याच्यामध्ये दोन स्पेलिंग सांगतो. एबल, ह्याच्यात आहे एबल आणि दुसरा आहे टेबल. आता मोठ्या शब्दातून लहान स्पेलिंग काढा म्हटले तरी तुमचे दोन स्पेलिंग निघतात. ठीक आहे, आणखी एक स्पेलिंग निघतो, कोणतं निघतं? ॲट, AT at. अजून एक निघतं सॅट, SAT sat म्हणजे बसणे. बघा बरं, अजून काही निघू शकतं का? निघू शकतो. ठीक आहे, प्रयत्न करा, सापडेल. ओके, म्हणजे स्पेलिंग मधून स्पेलिंग काढायला शिका. ठीक आहे, आता प्रॅक्टिस सेट 12वा बघू. पहिला आहे frog. If the frog croaks, if the frog croak, जर बेडूक क्रॉक करत असेल, आवाज करत असेल, तर डक काय करतो? What does the duck make? Bleat नाही, रोअर नाही, बज नाही, क्वॅक. काय करतो डक? काय करतो? चौथा आवाज क्वॅक. ठीक आहे, पुढचा, they cry, the sound of tiger is called what? The cry sound of tiger is काय? त्याच्या आवाजाला काय म्हणतात? वाघाच्या आवाजाला काय म्हणतात? बघा काय म्हणतात सांगा. टायगरचा जो आवाज आहे that is called roar. Grunt नाही, मूज नाही आणि कू नाही. ओके, चला पुढचं बघू. Dash dash is a sound made by the dog. डॉगचा sound कोणता? तुम्ही झूम करून सुद्धा व्हिडिओ बघू शकता. स्क्वॅक नाही, बज नाही, बज तर माशीच आहे. मेव नाही, स्क्वॅक नाही, मग बार्क. डॉगचा sound आहे डॉगचा बार्क. ठीक आहे, BARK bark. पुढे पुढचा प्रश्न, What is the living place of lion is called? लायनच्या प्लेसला काय म्हणतात? स्टेबल घोड्याची आहे, होल्ड हा चुकीचा स्पेल आहे, कूप हे याचा आहे कोंबडीचं, मग डेन ही लायनची आहे. Lion's house is called den. काय म्हणतात? डेन. ओके, ठीक आहे, चला पुढचं बघू. एक मिनिट, रिमोट घेऊ. सहावं, ओके पाचवं. Which pair of word is incorrect? कोणती पेअर आहे जी चुकीची आहे, इनकरेक्ट आहे? बीचं बज बरोबर आहे, माऊसचं स्क्वॅक बरोबर आहे, हेनचं क्लक बरोबर आहे, पण डॉग रोअर करतो का? नाही. आपण वरती आत्ताच बघितलं डॉग काय करतो? बार्क. म्हणजे इथं बार्क असायला हवा होता जो नाही, त्याच्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे इनकरेक्ट पेअर म्हणून तिसरं. कोणतं इनकरेक्ट पेअर म्हणजे डॉग रोअर्स. ठीक आहे, इथं विचारलं होतं इनकरेक्ट, बरोबर, चूक असणारी चुकीची पेअर कोणती होती. पुढचं बघू सहावं, Choose the sound of birds. पक्ष्यांचे आवाज ओळखा. कोणते आहेत? बार्क आहे का? नाही. रोअर आहे का? तो तर लायनचा आहे. स्क्वॅक आहे का? माऊसचा आहे. नाही. चर्प. मग बर्ड्स मी आधी बोलताना सांगितलं होतं, birds make a sound that is called as chirp. काय म्हणतात? ओके, ऑप्शन नंबर 4. ठीक आहे, छान घटक आहे तो, आपल्याला व्यवस्थित समजायला लागतो सरावानंतर. Choose the correct set of word. शब्दांचा योग्य गट ओळखा. Monkey, tree, whoops, camel, den, roar चुकीचा आहे. बी, होल, बज. आता बी राहते, बी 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 राहते, बी हाईव्ह मध्ये आवाज करते बज, म्हणजे हे चुकीचं आहे. हेन राहते, कोंबडी पाण्यात राहत नाही, आवाज क्वॅक करत नाही, चुकीचं आहे. मग बरोबर काय? मंकी. मंकी कशावर राहतो? मंकी राहतो झाडांवर, तिथं शब्द दिलेला आहे ट्री, आणि आवाज करतो हुप्स हुप्स. हुप्स म्हणजे आपण म्हणतो ना मराठीत हुप हुप, तसा आवाज. ओके, मग ह्या जो ऑप्शन नंबर 1 होता तो बरोबर होता. मंकी मध्ये स्पेलिंग बघा बरं काय आहे अजून एक लपलेलं की. ओके, अजून ऑन, अजून ओके, ओके, अजून काही स्पेलिंग निघतात का बघा. Formation of small word from large word, big word. Okay, बघा घटक खूप छान होता, आपण तो घटक समजावून घेतला. पुढचा आपला घटक असणार आहे कंपॅरिझन. तुम्हाला हा आजचा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांनाही कळवा. आता थांबतो. Good day, bye.